नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर दिवसेंदिवस कलासृष्टीमध्ये मोठा बदल होत चालला आहे, कारण अपघाताचे प्रमाण खूपच वाढले आहे. या अपघातामुळे कलाकारांचे कधी हात, कधी पाय तर कधी डोकेसुद्धा फुटले जात आहेत. तर अशातच आदिनाथ कोठारे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या पत्नीचे उर्मिला कोठारे यांचा अपघात झाला असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतली लोकप्रिय अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. मुंबईतील कांदिवलीमधील पोईसर मेट्रो स्थानकाजवळ हा भीषण अपघात झाला आहे. उर्मिलाच्या गाडीने दोन मुंजरांना उडवले, ज्यामध्ये एकांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाले आहे. तसेच या अपघातात उर्मिला स्वतः आणि चालक जखमी झाले आहेत. त्यामुळे तातडीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर मित्रांनो, उर्मिला कोठे सध्याची आघाडीची अभिनेत्री आहे. हे ऐकून त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्काच बसला आहे. तर उर्मिला कोठारे लवकरात लवकर बऱ्या व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.